नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. किसलेल्या खोबऱ्यामध्ये रोज सिरप घालून आज आपण नवीन अशी रेसिपी येथे बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. सुरुवातीला मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे एवढे साजूक तूप घालून घेतलेले आहे. तूप बऱ्यापैकी विरघळल्यानंतर मी या इथे पूर्ण एक मोठा नारळ खिसलेला घेतलेला आहे. तो संपूर्णपणे या तुपामध्ये घालून घ्यायचा आहे, म्हणजेच कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा किसलेला नारळ पूर्णपणे ड्राय होईपर्यंत आपल्याला 5 मिनिटं असंच परतवून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामुळे नारळामधला जो मॉइश्चर आहे म्हणजे ओलेपणा आहे तो संपूर्णपणे निघून जाईल. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आपलं खोबरं बऱ्यापैकी ड्राय झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये 100 ग्रॅम एवढी पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर आपण यामध्ये पिठी साखर घालून घेऊया आणि पुन्हा सगळं व्यवस्थित एकत्रित एकजीव होईल याप्रमाणे परतवून घेऊया. येथे मी साखरसुद्धा घेऊ शकली असते, पण लवकर मेल्ट होण्यासाठी मी येथे पिठी साखरच 100 ग्रॅम करून घेतलेली आहे. आता आपल्याला या सारणामध्ये म्हणजेच पिठी साखर आणि खोबऱ्यामध्ये 1/3 कप एवढं रोज सिरप घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण हे रोज सिरप यामध्ये घालून घेऊया. रोज सिरपमुळे आपल्या या रेसिपीला कलरसुद्धा खूप छान येथे येणार आहे. तसेच आता यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. तर या ठिकाणी मी पिस्ते आणि चारोळी घालून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता. तसेच 2 चमचे भरून एवढे मी गुलकंद येथे घातलेले आहे. सर्व साहित्य यामध्ये घालून झाल्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस एकमेकांमध्ये व्यवस्थित मिसळतील याप्रमाणे हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला येथे नक्कीच उत्सुकता लागली असेल की आज आपण येथे कोणती रेसिपी तयार करणार आहोत. खरंच रोज सिरपमुळे आपल्या या सारणाला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहे. आता आपल्याला ह्याच्यातील जे रोज सिरप आहे आणि पिठी साखर वगैरे जे सगळं काही आहे त्यातलं संपूर्ण पाणी संपेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले सारण हे व्यवस्थित होईल आणि चिकट होणार नाही. मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. तुम्हाला तर ह्यामध्ये जे रोज सिरपचं पाणी किंवा साखरेचं जे पाणी आहे ते आपल्याला संपूर्णपणे येथे आटवायचं आहे. या स्टेजला आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि आपण जे तयार केलेलं सारण आहे त्यामध्ये सतत पळी ढवळत राहायची आहे. सतत पळी फिरवल्यानंतर आता याच्यातील जो ओलसरपणा आहे म्हणजेच त्यातले जे रोज सिरप आणि जे साखर आहे त्यातला ओलसरपणा कमी झालेला आहे. आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून एवढी वेलची पावडर घालून घेऊया आणि पुन्हा सर्व सारण एकत्रित एकजीव करून घेऊया. तर येथे आपले परफेक्ट असे सारण तयार झालेले आहे.
तर हे सारण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला नक्कीच येथे आतुरता लागली असेल की आज आपण येथे नक्की काय बनवणार आहोत आणि बहुतेक जणांनी लिंकसुद्धा लावली असेल आणि नक्कीच तर्कसुद्धा लावला असेल.
तर आज
आपण येथे ज्याप्रमाणे मोदकाला सारण तयार करतात त्याचप्रमाणे येथे सारण तयार केलेले आहेत. थोडक्यात आपण येथे मोदक बनवणार आहोत, पण त्याचे नाव आहे गुलकंद मोदक. तर येथे परफेक्ट असं आपलं सारण तयार झालेलं आहे. तर येथे आपल्याला मोदकाला उकड घ्यायची आहे, त्यासाठी आपण पाण्याचे मिश्रण तयार करणार आहोत. मोदकाला पाणी त्याच प्रमाणामध्ये घ्यायचं असतं की ज्या प्रमाणामध्ये आपण पीठ घेणार आहोत. तर या इथे मी 2 ग्लास भरून एवढं पाणी घेत आहे. आपण मागच्या वेळेला सुद्धा तन्वीज रसोईमध्ये साधे मोदक बनवलेले आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे आपण जेवढं पीठ घेणार आहोत त्याचप्रमाणे येथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. 2 ग्लास एवढे पाणी घेतल्यानंतर आपण यामध्ये 1/3 कप एवढं रोज सिरप घालून घेणार आहोत. तर इथे 1/3 कप एवढं रोज सिरप मी घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एकत्रित करून घेऊया. वाव, ह्या पाण्याचा रंग बघूनच खूपच छान वाटतोय. आता आपल्याला ह्याच पाण्याची उकड घ्यायची आहे पिठाची. तर तुम्ही हे पाणी गाळूनसुद्धा घेऊ शकता किंवा असंच घेतलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये फक्त रोजचे पेटल्स आहेत, ते यामध्ये राहिले तरी चालेल, पण क्लिअर जर पाहिजे असेल तर तुम्ही गाळून घेतलात तरी चालेल. तर तयार केलेले पाण्याचे मिश्रण हे आपण ह्या कढईमध्ये घालून घेऊया आणि कढईमध्ये घातल्यानंतर त्याला छान अशी उकळ येऊन द्यायची आहे. तसेच यामध्ये मी थोडंसं जे नारळ फोडलेलं पाणी होतं ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. त्यामुळे मोदक सॉफ्ट व्हायला खूप मदत होते, त्यासाठी मी येथे नारळ फोडलेलं पाणीसुद्धा घेतलेलं आहे. तसेच यामध्ये आता 2 टेबलस्पून एवढं तूप घालून घेऊया. तर येथे तूप 2 टेबलस्पून एवढं घालून घेतलेलं आहे आणि चवीपुरते मीठसुद्धा घालून घेऊया. आता ह्या पाण्याला छान अशी उकळ येऊन द्यायची आहे. उकळ आल्यानंतर 1 ते 2 मिनटं हे पाणी छान असं उकळ येऊन द्यायचं आहे. उकळ छान आल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला 2 ग्लास एवढं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ हे फक्त आहे ना बारीक दळलेलं पाहिजे, त्यामुळे आपले मोदक हे छान असे सॉफ्ट होतात. आता हेच पीठ आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. म्हणजेच पाणी आणि पीठ सगळीकडे व्यवस्थित असं ढवळलं गेलं पाहिजे, याप्रमाणे आपल्याला हे सगळं ढवळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर लाटणीला लागलेलं पीठ व्यवस्थित काढायचं आहे आणि 10 मिनिटं छान अशी याला वाफ येऊन द्यायची आहे. 10 मिनिटांनंतर याला छान अशी वाफ आलेली आहे. आता हेच पीठ आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. वाव, कलर तर खूप छान आलेला आहे पिठाचा. आता या ठिकाणी एक मी छोटीशी अजून एक टीप सांगते. पीठ कढईतून काढल्यानंतर गरम गरम असं असतं, त्यामुळे पटकन असा पिठामध्ये हात घालायचा नाही आहे. तर आपलं जे पावभाजीचं स्मॅशर असतं त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याच्या मदतीने पिठातील सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत.
त्यामुळे आपल्या हाताला चटकासुद्धा लागणार नाही आणि पीठ व्यवस्थित असं सगळीकडे मिक्स होईल. तरी आपली सवय असते की पीठ गरम गरम असलं की पटकन त्यामध्ये हात घालायला जातो आणि मग चटका लागतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे पावभाजीचा स्मॅशर किंवा तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर एखादी वाटी किंवा ग्लासच्या सहाय्याने सुद्धा हे पीठ व्यवस्थित असं ढवळून फोडून एकत्रित एकजीव करून घेतलं पाहिजे. तसेच मध्ये मध्ये हे स्मॅशर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला पीठ सतत चिटकून राहणार नाही. आता पीठ बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपण ते स्मॅशरचे सगळं पीठ काढून घेऊया आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मळून घेऊया. पीठ हाताच्या साहाय्याने मळून घेताना आपल्याला मध्ये मध्ये थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे, पण त्याआधी पहिले सगळं पीठ जे आहे ते व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी एकदम जास्तसुद्धा पाणी घ्यायचं नाही आहे, फक्त मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा आहे. पीठ आपण व्यवस्थित जेव्हा मळून घेतो ना त्यामुळे काय होतं, आपली जी मोदकाची पाती बनवतो ना तेव्हा ती तुटली जात नाही आणि ती व्यवस्थित अशी गोल होते किंवा त्याला तडा जात नाही. त्यामुळे अगोदरच आपण जे पीठ आहे ना ते व्यवस्थित मळून घेतलं पाहिजे. तसंच जर बघायला गेलं तर आपण दरवेळेला जेव्हा पिठाचा म्हणजे तांदळाच्या पिठाचा गोळा घेतो त्यावेळेला आपण मळूनच घेतो, कारण की नाहीतर मग त्याला तडा जाते. पण त्या अगोदर आपण जर व्यवस्थित पीठ मळून घेतलं ना तर मग त्याचा काही प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे आपण व्यवस्थित असं पीठ मळून घेऊया. आता पीठ मळल्यानंतर त्यावर आपण थोडं तूप घालून घेऊया आणि मस्त पुन्हा एकदा मळून घेऊया. बघितलं ना किती छान असा रंग पिठाचा आलेला आहे. रोज सिरपमुळे खरंच खूप छान रंग येथे पिठाला आलेला आहे. पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, त्यासाठी मी ते कढईमध्ये व्यवस्थित असं झाकून ठेवते, म्हणजे ते सुकणार नाही किंवा आपल्या पातीला जास्त तडा जाणार नाही. आता त्याच पिठातला आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि गोळा घेतल्यानंतर व्यवस्थित असा तो हातावर मळून घ्यायचा आहे. गोळा व्यवस्थित मळून झाल्यानंतर आपण तो पोळपाटावर लाटून घेणार आहोत. गोळा पोळपाटावर लाटताना त्याला दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आणि मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे त्याला गोल गोल करत घ्यायचं आहे. तसेच पोळपाटाला गोळा चिटकू नये यासाठी आपण पोळपाटाला सुद्धा खाली तेल लावून घेणार आहोत. तर आपण व्यवस्थित असा हा गोळा आता लाटून घेऊया. एकदम पातळसुद्धा लाटायचा नाही आहे आणि एकदम जाडसुद्धा इथे लाटी लाटायची नाही आहे. पीठ व्यवस्थित मळून घेतल्यामुळे आपल्याला मोदकाची लाती ही व्यवस्थित लाटून घेता येत आहे, म्हणजेच त्याला बाजूने तडा जात नाही आहे. तर येथे मधून आपल्याला पातळ करायची लाटी नाही आहे, साईड साईडने जास्त लाटत घ्यायची आहे. तर येथे आपली लाटी लाटून झालेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला जे सारण आहे ते यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि सारण भरून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्या छोट्या छोट्या अशा पाती तयार करून घ्यायच्या आहेत आणि छान असा मोदक तयार करून घ्यायचा आहे. नेहमी आपण गुळाचे किंवा साखरेचे मोदकच तयार करतो, तर तुम्हीसुद्धा यावेळेला तुमच्या घरी गणेश चतुर्थी किंवा गणपती नाहीतर संकष्टीला अशा प्रकारे गुलकंदाचे मोदक नक्कीच तयार करा. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच खूपच आवडणार आहे. तसेच मोदकांची चव एकदम भन्नाट आणि भारी अशी लागते आणि स्वादिष्ट असे मोदक आपले हे तयार होतात. तर येथे आपला पहिला मोदक हा तयार झालेला आहे.
तर अशाच प्रकारे आपण आपले सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. वाव, किती छान दिसतोय ना मोदक. तर इथे आपण आपला दुसरा मोदकसुद्धा तयार करून घेणार आहोत. तर येथे आपला दुसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. आता मी काही मोदक हातावर सुद्धा केलेले आहेत. मोदक तयार करायला घेत असताना आपण जो पिठाचा गोळा घेतो ना तो व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे आणि तसंच बाजूने अगदी दाबून दाबून घ्यायचा आहे. मध्ये पातळ करायचा नाही आहे गोळा, मध्ये मीडियम असा जाडसर ठेवायचा आहे आणि साईडने आपल्याला पातळ थोडा करून घ्यायचा आहे. नाहीतर काय होतं, जेव्हा स्टीम करायला ठेवतो ना तेव्हा जर पातळ जर खालची लाटी असेल ना तर ते चिटकू शकते. त्यासाठी थोडासा असा आपल्याला मध्ये जाडसर ठेवायची आहे लाटी. तसेच आपण जेव्हा मोदकामध्ये सारण भरतो आणि त्याच्यानंतर जेव्हा पाळ्या करायला घेतो ना तेव्हा त्या बारीक बारीक अशा करून घ्यायच्या आहेत. आणि पाळी करताना आपल्याला असं जेव्हा चिकट चिकट वाटेल त्यावेळेला काय करायचं आहे, थोडासा तेलाचा किंवा पाण्याचा तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल त्याप्रमाणे हात घ्यायचा आहे. तसेच पूर्ण मोदकाला पाळ्या करून झाल्यानंतर वळून घेताना थोडासा ओलसर पाण्याचा हात घेतला ना की मोदक वळताना काही प्रॉब्लेम होत नाही आणि तो इझिली असा वळला जातो. आता हे साधे मोदक करून झाल्यानंतर आपण येथे गुलाबाच्या आकाराचा मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, एक मोठी पाळी लाटून घ्यायची आहे. ती लाती एकदम जाडसुद्धा नको आहे आणि एकदम पातळसुद्धा नको आहे. ती लाटून झाल्यानंतर आपल्याला वाटीच्या साहाय्याने तीन असे मीडियम गोल करून घ्यायचे आहेत आणि आता हे जे गोल आहेत ना ते एकमेकावर असे ठेवून घ्यायचे आहेत. तर हे तीन गोल आपण एकमेकांवर ठेवून घेऊया. तसंच यामध्ये जे सारण भरणार आहोत ना ते एकदम पातळ असं भरायचं आहे, एकदम जास्त जाडं नाही भरायचं आहे. एकदम कमी प्रमाणामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. आता सारण भरल्यानंतर ही जी लाटी आहे ती पुढच्या पाळीवर चिटकवून घ्यायची आहे. तर आपण हे अलगद हाताने पुढच्या लाटीला चिटकवून घेऊया. आता चिटकवल्यानंतर सगळ्या बाजू व्यवस्थित अशा प्रेस करून घेऊया, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. आता हे फोल्ड केलेलं जे आहे ना त्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत आपल्याला हे गोल फिरवत न्यायचं आहे आणि त्याचा छान असा मोदक तयार करून घ्यायचा आहे. म्हणजेच गुलाबाच्या आकाराचा मोदक येथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. वाव, किती छान दिसतोय ना हा रोज मोदक. आता ही ज्या रोजची बाहेरची जी पाकळी आहे ती आपल्याला थोडीशी फुलवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा आकार प्रॉपर असा रोजसारखा दिसेल. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी अशाच प्रकारे रोज फ्लेवरचा गुलकंद मोदक तयार करून बघा. तर येथे आपले सर्व छान असे मोदक तयार झालेले आहेत. आता हेच मोदक अजून आकर्षक बनवण्यासाठी आपण त्यावर केसर लावून घेऊया. तर येथे मी मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला स्टीमसाठी ठेवायचे आहेत. तर ते वाफवण्यासाठी मी अगोदरच गॅसवर पातेलं ठेवलेलं. आता त्यामध्ये मी एक स्टँड ठेवून घेत आहे. आता आपण त्यावर मोदक वाफवण्यासाठी जाळी ठेवून घेऊया. जाळी ठेवून घेतल्यानंतर आता आपल्याला त्यावर तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तर मी येथे आता ऑइल स्प्रे करून घेते आहे. तर येथे मी सर्व बाजूला ऑइल स्प्रे करून घेतलेला आहे. आता आपण जे तयार केलेले मोदक आहेत ते ह्या चाळणीमध्ये ठेवून घेऊया.
तर येथे चाळणीमध्ये सर्व मोदक आपण ठेवून घेतलेले आहेत. आता सर्व मोदक ठेवून घेतल्यानंतर आपल्याला याला 15 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर यावर आपण झाकण ठेवून घेऊया आणि छान अशी वाफ काढून घेऊया. आता 15 मिनिटांनंतर वाव, याला छान अशी वाफ आलेली आहे. मोदक गरम असताना आपल्याला लगेचच ह्यामधून काढायचे नाही आहेत, ते थोडे थंड होऊन दिल्यानंतरच आपल्याला जाळीतून थंड पाणी घेऊन एका हाताने काढून घ्यायचे आहेत. वाव, तर येथे आपले मस्तपैकी गुलकंद मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे गुलकंद मोदक नक्कीच तयार करून बघा. तसेच तुम्हाला आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.